श्री स्वामी समर्थ स्वयंपाकघर म्हणजे आपल्या घराचं जर आपण हे ऊर्जा स्त्रोत नीट नेटकं ठेवलं नाही तर त्याचा काय परिणाम होऊ शकतो तसंच जर आपण अंघोळ न करता स्वयंपाक करत असू तर त्याचा सुद्धा संपूर्ण घरावर काय परिणाम होऊ शकतो याची आपल्याला कल्पनाच नसते याचा विचारही आपण कधी करत नाही काही दिवसांनी आपल्या घरात अनेक वेगवेगळ्या गोष्टींचा त्रास आपल्याला सुरू होतो आणि या त्रासापासून वाचण्यासाठी अशा काही गोष्टी असतात त्या करणं आपण टाळायला हवं मग कोणत्या आहेत त्या, त्या गोष्टी चला जाणून घेऊया अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपण स्वयंपाक करत स्वयंपाकघरात करू नये जर त्या स्वयंपाकघरात केल्या गेल्या तर त्याचा त्रास संपूर्ण घराला होतो स्वयंपाकघर हे आपल्या घरातील एक पवित्र स्थान आहे ज्या ठिकाणाहून आपल्या घरातील प्रत्येकाला ऊर्जा मिळत असते तसेच त्या ठिकाणी अन्नपूर्णा देवीचा वास असतो ज्या घरावर अन्नपूर्णा देवी प्रसन्न असते त्या घरात आनंदाचे वातावरण असते तर काही ठिकाणी अशा काही चुकीच्या गोष्टी होत असतात त्यामुळे देवी अन्नपूर्णा घरातून निघून जाते तर त्या घरात आनंदाचे वातावरण असते तर काही ठिकाणी अशा काही चुकीच्या गोष्टी होत असतात त्यामुळे देवी अन्नपूर्णा घरातून निघून जाते तर त्या घरात अन्न पाण्याचा तुटवडा जाणवतो काही जणांना उठल्यावर लगेच चहा पिण्याची सवय असते आणि मग अंघोळ करतात चहा बनवला जातो परंतु त्यामुळे घरात अशुद्धी निर्माण होते सर्वांना सकाळी कामानिमित्त लवकर घराबाहेर जायचं असतं हे मान्य आहे पण अशा सुद्धा अंघोळ न करता घरात स्वयंपाक केला जातो आणि हे सुद्धा चुकीचं आहे अंघोळ न करता केलेला स्वयंपाक हा अशुद्ध मानला जातो आणि मंडळी आपल्याला सगळ्यांना तर हे माहीतच आहे की ज्या प्रकारचे अन्न आपण ग्रहण करतो तसेच आपले विचार होतात आणि आपल्याकडून आकृतीसुद्धा त्या प्रमाणेच केली जाते आणि अंघोळ न करता शिजवल्या गेलेल्या अन्नाची पवित्रता राहत नाही आणि तेच अन्न आपण ग्रहण करतो त्यानंतर आपल्या मनात सुद्धा अशुद्धी निर्माण होते आणि या सगळ्या गोष्टींमुळे आपण घरात दारिद्र्य आणि आजारपणाला आमंत्रण देतो म्हणूनच स्वयंपाक घरात प्रवेश करण्याआधी आंघोळ करावी आणि त्यानंतर स्वयंपाकघर झाडून पुसून स्वच्छ करावे नंतर कामाला सुरुवात करावी अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे असे आपण म्हणतो त्यामुळे हे अन्न तयार करताना स्वयंपाकघर स्वच्छ आणि सुंदर ठेवावं काही घरात रात्रीच्या जेवणानंतर भांडी तशीच ठेवली जातात त्यामुळे सुद्धा घरातलं वातावरण दूषित होतं घरातील लोक आजारी पडण्याची शक्यता असते त्यामुळे रात्री जेवण झाल्यावर सर्व भांडी लगेच धुवून टाकावी स्वयंपाक झाला की आधी देवाला नैवेद्य दाखवावा यासाठी आपल्याला स्वयंपाक हा करूनच करायला हवं आपण जर अन्न हे देवाला नैवेद्य दाखवून खाल्लं तर ते नुसतं अन्न न राहता देवाचा प्रसाद होतो आणि त्यानंतर जेवण करावं पण हे सगळं तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपण आंघोळीनंतर स्वयंपाक करू त्यामुळे स्वयंपाक घरात अंघोळ केल्यानंतरच प्रवेश केला जावा मंडळी तुमच्या घरात नक्की काय होतं हे नक्की मला तुम्ही कमेंटद्वारे सांगा माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा आणि हो कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला नका विसरू धन्यवाद